निर्धार चित्रपटाच्या चित्रीकरणाला कोल्हापूरमध्ये सुरुवात. निर्धार चित्रपटात हे काम तरुण पिढी करताना दिसणार आहे. भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करण्यासाठी संघर्ष करत समाजापुढे नवा आदर्श ठेवणाऱ्या तरुण पिढीची कथा या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार असल्याचं ज्येष्ठ कला दिग्दर्शक सतीश बिडकर यांनी कोल्हापुरात सांगितलं. मराठी सिनेसृष्टीला सामाजिक चित्रपटांची फार मोठी परंपरा लाभली आहे. या चित्रपटांनी नेहमीच समाज प्रबोधनासोबत मनोरंजनाचं काम केलंय. याच पठडीतील निर्धार या आणखी एका महत्त्वपूर्ण चित्रपटाच्या चित्रीकरणाला नुकतीच सुरुवात करण्यात आली. समाजातील एका महत्त्वाच्या मुद्द्यावर भाष्य करणाऱ्या निर्धार या चित्रपटाच्या चित्रीकरणाचा मुहूर्त नुकताच कोल्हापूरमध्ये करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ कला दिग्दर्शक सतीश बिडकर यांनी मुहूर्ताचा क्लॅप दिला. दिग्दर्शक दिलीप भोपळे म्हणाले, निर्धार चित्रपटात प्रेक्षकांना समाजातील वास्तव दिसणार आहे. हा चित्रपट केवळ उपदेशाचे डोस पाजण्याचं काम करणार नसून खऱ्या अर्थानं मनोरंजन आणि प्रबोधनाची सांगड घालणार असल्याचं दिलीप भोपळे यांनी सांगितलं. कोल्हापूरमधील रिअल लोकेशन्सवर चित्रीकरण करताना खऱ्या अर्थानं चित्रपटाच्या कथानकाला न्याय देण्याचं काम सुरू असल्याचं यावेळी बोलताना निर्मात्या पद्मजा वालावलकर यांनी स्पष्ट केलंय.
साहेब निर्मित आणि आपली दिग्गज मंडळी तसेच आपले दिग्दर्शक भोपळे साहेब यांच्या दिग्दर्शित झालेला हा निर्धार हा चित्रपट आपण आमचं पहिलंच प्रोडक्शन आहे ते आम्ही सादर करत आहोत. त्याचा आजच शुभारंभ झाला. त्यात आपले गु ओक साहेब आहेत, अशी बरीच मंडळी आहेत. तर एक चित्रपटातून काही समाजासाठी देणं लागतं ते आम्ही यात देतो आहे. ते चित्रपट आल्यानंतर तुम्ही बघालच. असा हा आमचा चांगला प्रयत्न आहे की सगळ्यांची साथ लाभेल हीच आम्ही आपल्या आं आं अंबा कोल्हापूरच्या अंबाबाई इथे त्यांना स्मरून प्रार्थना करतो.
अजून सगळं कोल्हापुरातच आहे शूटिंग?
हो, कोल्हापूर, कोल्हापूर.
सगळी माणसंच कोल्हापूरची आहेत त्यामुळे.
हां. <laughs>
सर, म्युझिक म्युझिकबद्दल काय सांगाल, गाणी?
म्युझिक अतिशय गाणं एकच आहे, मोटिवेशन सॉन्ग आहे, गाणं एकच आहे, मुलांचंच आहे.
गाणी किती आहेत हे गाणी? अरे बापरे, क्या बात! अरे वा!
आणि एक राज पद पधारे म्हणून मुलगा आहे, अगदी वीस बावीस वर्ष, त्याने संगीत दिलं, छान गाणं केलेलं आहे त्याने.
बर बर.
आणि गायकसुद्धा नवीन मुलं आहेत, त्यांचं केलेलं आहे, छान केलेलं आहे. आणि तुमच्या आपल्या कोल्हापुरातला संग्राम बालकर म्हणून आहे, तो कोरिओग्राफ करतो, यशवंत बालकरचा मुलगा.
चित्रपट हं, हं, हं. बरं, बालकरांचा मुलगा. चित्रपटातून काय मेसेज देणार आहे तुम्ही?
मेसेज द्यायचा आहे की पुढच्या पिढीला ॲक्च्युअली मेसेज द्यायचा आहे की आताच्या मुलांनी हे जे आता जे काही घडतंय त्याच्यातून काहीतरी बोध घ्यावा.
बरं. हं, हं.
ही मुलं जी फाईट करतायत ते त्यांना मोटिवेशन आहे मुलांसाठी.
कोल्हापूरची जी दोन तीन मुलं आहेत.
हां.
हे स्वतःसाठी नाही, आपल्या समाज किंवा जो काही देश किंवा ज्या काही घटना देशामध्ये सगळ्यांना त्यापासून सगळ्यांना त्रास होतोय किंवा ती त्यापासून सगळेच विक्टीम आहेत.
अशी जी या देशातील जी अतिशय महत्त्वाची घटना म्हणजे करप्शन, त्याच्यावरचा एक वेगळा सिनेमा आहे. आपण नेहमी पाहतो सिनेमामध्ये एखाद्या करप्ट व्यक्तीला जेल होतो किंवा त्याला मारलं जातं, तसं काही नाही आहे सिनेमात. परंतु हे करप्शन कसं समूळ नष्ट करता येईल तो दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्यासाठी काहीतरी समाजासाठी करावं या भावनेतून हा चित्रपट आम्ही तयार करतो. समाजाने नक्कीच हा चित्रपट पाहण्यासारखा आहे, कारण जे काही उपाय या गोष्टीसाठी आहेत, हे करप्शन कशा प्रकारे कमी करता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. अतिशय उत्तम चित्रपट आहेत, त्यात चांगल्या चांगल्या मंडळीची आम्हाला साथ लागलेली आहे. दिग्दर्शक आमचे खूप म्हणजे त्यांनाही खूप या गोष्टीचा अनुभव आहे आणि याची संकल्पना संपूर्णपणे समाजासाठी, समाज उत्कर्षासाठी किंवा काहीतरी लोकांना आपण द्यायचं आहे त्यासाठी करतो आहोत. हा उद्देश आहे या चित्रपटाचा. आणि मी पुन्हा पुन्हा ते सांगत नाही, परंतु लोकांनी जर त्यातल्या भावना लक्षात घेतल्या तर बरंच काही आम्हाला दिल्याचं किंवा त्यांनी घेतल्याचं आम्हाला समाधान मिळेल.
मराठी सिनेसृष्टीला सामाजिक चित्रपटांची फार मोठी परंपरा आहे. या चित्रपटांनी नेहमी समाज प्रबोधनासोबत मनोरंजनाचं काम केलंय. याच पठडीतील निर्धार या आणखी एका महत्त्वपूर्ण चित्रपटाच्या चित्रीकरणाला नुकतीच सुरुवात करण्यात आली आहे. कोल्हापूर आणि आसपासच्या विविध ठिकाणी निर्धारचं चित्रीकरण सध्या वेगात सुरू आहे. या चित्रपटाद्वारे भ्रष्ट समाज व्यवस्थेवर प्रहार करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. यापासून सामान्य जनतेस भोगावे लागणारे दुःख या विरोधात कोणीतरी रणशिंग फुंकण्याची गरज आहे. निर्धारमध्ये डॉक्टर गिरीश ओक, सौरभ गोगटे, पल्लवी पटवर्धन, प्रज्ञा केळकर, मिलिंद उके, उमेश बोळके, अभिनव कुरणे, जान्हवी सावंत, ऋतुजा कनोजिया, अथर्व पाटील, श्रेयस मोहिते, दीनानाथ वालावलकर, युवराज जुगर, केतकी पाटील, पल्लवी प्रसाद, आनंद पाटील, सुरेंद्र केतकर, विद्या डांगे, एन डी चौगुले, महेंद्र पाटील, कोमल रणदिवे आदी कलाकार अभिनय करतात. कला दिग्दर्शनाचं काम विकी बिडकर पाहतायत. डीओपी अतुल सुपारे यांनी सिने सिनेमॅटोग्राफी करतात. अतुल शिधे रंगभूषा करत असून प्रशांत पारकर यांनी वेशभूषाची जबाबदारी सांभाळली. या चित्रपटाचं नृत्य दिग्दर्शक संग्राम भालकर असून क्रिएटिव्ह प्रोड्युसर महेंद्र पाटील आहेत. संतोष जाधव सहदिग्दर्शक असून राहुल पाटील प्रमुख सहाय्यक दिग्दर्शक आहेत. निर्मिती व्यवस्थापन कैलास भालेराव असून अजय खाडे लाईन प्रोड्युसर आहेत.